आमचे गुरुवर्य अनंत विलीन झाले. शोक बांधवानो, मी 81 बॅचचा विद्यार्थ्यांचा विद्यार्थी. त्यांनी आम्हाला घडवलं, त्यांच्या आम्ही घडलो. खरं का शाळेत जात असताना त्यांचं अजून आठवतंय, परेड सावधान. आणि गुरुजींनी फक्त एवढंच नाही तर आरोग्य धनसंपदा आहे हे आम्हाला सांगण्याचं काम केलं गुरुजी. खरं त्यांचं जाणं अजून गुरुजी प्रत्येक जागी भेटायचं, त्यामुळे चरणस्पर्श आम्ही करायचं. असं खोबरे गुरुजी आमचे गुरुजी आज आपल्या निघून गेले. त्याबद्दल सोटी कुटुंबियाच्या वतीनं, या तालुक्याचे लोकप्रिय आमदार राणादा याच्या वतीनं व 81 बॅचच्या
विश्वास बसेनासा झाला, कारण ज्यांच्याबरोबर दररोज बोलणं व्हायचं, शनिवारी संध्याकाळी 5 वाजताच कॉलेजमधून बाहेर पडल्यानंतर त्यांच्याशी बोलून मी बाहेर पडलो होतो आणि काल अचानक हृदयविकारानं गुरुजी गेल्याची वार्ता रामदादांकडून कळाली. आमच्या जवाहर महाविद्यालय विकास समितीचे ते सदस्य म्हणून ते आम्हाला सतत मार्गदर्शन करायचे. प्राध्यापकांच्या ज्या काही अडीअडचणी असायच्या त्या सोडवण्यासाठी तत्पर असायचे.
आणि विशेषत्वानं शिक्षण महर्षी सीना आलुरे गुरुजी यांच्या स्मरणार्थ कुस्ती स्पर्धा भरवून जवाहर केसरी कुस्तीची सुरुवात गुरुजींनी केली. कारण खोबरे गुरुजींनी आपल्या पेन्शनमधून अणदूरच्या नवोदित मल्लांना खुराक देण्याचं काम दर महिन्याला न चुकता ते करायचे. या पाठीमागची त्यांची एकच भावना होती की कुस्ती टिकली पाहिजे, पैलवान तयार झाले पाहिजेत आणि त्यांना तालमीची ओढ वाटली पाहिजे. असे खोबरे गुरुजी अचानक आपल्यातून निघून गेले. आमच्या जवाहर परिवाराचे एक सन्माननीय सदस्य आणि मार्गदर्शक जवाहर परिवाराला देखील त्यांनी पोरकं करून गेले. तर तेव्हा या दुःखातून सावरण्याची शक्ती त्यांच्या नातेवाईकांना आणि संपूर्ण जवाहर परिवाराला आम्हाला मिळावी हीच खंडेरायाचरणी प्रार्थना.
चौरंगी चिरा म्हणू अशा प्रकारचे व्यक्तिमत्व आपल्यामधून निघून गेलेलं आहे. आत्ता बेटकर मामाने सांगितल्याप्रमाणे आलुरे गुरुजी राम असतील तर हनुमानाची भूमिका खोबरे गुरुजींनी वटवली. परवाच्या औद्योगिक प्रशिक्षण केंद्राला आलुरे गुरुजींचं नाव दिल्यानंतर सर्वात आनंदी झाले असतील तर ते खोबरे गुरुजी होते. म्हणून त्या कार्यक्रमामध्ये दीप प्रज्वलन करण्याचा मान सुद्धा खोबरे गुरुजींना देण्यात आला. इतके आलुरे गुरुजींचे निष्ठावान असे सहकारी आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आपणामधून निघून गेलेले आहेत. खरं म्हणजे करावं तेवढं कौतुक कमी आहे, परंतु खोबरे गुरुजींनी पहिलवान निर्मितीची जी कार्यशाळा या परिसरामध्ये चालू केलेली आहे त्या क्षेत्रातील, कुस्तीच्या क्षेत्रातील सर्व माझ्या मित्रांना मी विनंती करणार आहे की ती कार्यशाळा पुढे चालू ठेवावी. नवीन नवीन पैलवान निर्माण करणे हीच खरी श्रद्धांजली खोबरे गुरुजीला राहणार आहे. तेव्हा धाराशिव जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, या तालुक्याचे आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या वतीनं आणि आलुरे कुटुंबियाच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
जवाहर विद्यालय अणदूरचा विद्यार्थी म्हणून 85च्या बॅचचा पास आहे. त्या कालखंडात एक आदर्श मार्गदर्शक म्हणून गुरुजींनी मला मार्गदर्शन केलेलं आहे. आयुष्याच्या जीवनाची वाटचाल कशी असावी याचं मार्गदर्शन, फिजिकली फिट का राहावं, शारीरिक तंदुरुस्त का राहावं, हे चांगल्या प्रकारचा धडा त्यांच्या माध्यमातून आम्हाला मिळत गेला. आयुष्याची ही वाटचाल करत असताना जेव्हा जेव्हा कुस्तीच्या फडाच्या निमित्तानं भेट व्हायची तेव्हा आदर गुरुजीचा केल्यानंतर गुरुजी सांगायचे, हे टिकलं पाहिजे, कुस्ती हा खेळ टिकला पाहिजे. आणि जेवळीसारख्या ठिकाणी कुस्तीचा फड होता तेव्हा आल्यानंतर गुरुजींना जेव्हा भेटायचो तेव्हा सातत्यानं कसं आहेस काय नाही असा एका कुटुंबातला सदस्य, एक पालक आपणा जसा पाल्याला विचारतो, त्या धर्तीवर सगळ्या विद्यार्थ्यांची विचारपूस करणारे गुरुजी अनंतात विलीन झाले. मी माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं व सर्व उपस्थितांच्या वतीनं सरांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.